रोख स्वरूपामध्ये 1,25,000 रुपये आपण वर्तमान कामगार संघटनेकडून या महिलांना मिळवून दिले. आणि आज ह्या महिलांनी, मी देवळ्याची मीटिंग करत असताना ह्या महिलांनी मच्छिंद्र पवार यांना फोन करून, या बाकीच्या सहकाऱ्यांना फोन करून सांगितलं की सरांना जेवायला बोलवा. आणि सरांना आज मला म्हणजे माझ्या टीमला आणि मला या ठिकाणी आज पुरणपोळीचं जेवण केलं होतं. एक आनंदाचे त्यांनी त्या आनंदाचा क्षण होता त्यांच्याकडं आणि तो आनंदाचा क्षण त्यांच्या गगनाला मावत नव्हता. त्यांना असं झालं होतं सरांना काय खाऊ घालायचं आणि पदाधिकाऱ्यांना काय खाऊ घालायचं, कारण आज ह्या गोर गरिबाला आमच्या माध्यमातून 1,25,000 रुपये यांच्याकडे रोख स्वरूपात प्राप्त झालेले आहेत. आम्ही कुठेही हा व्हिडिओ चुकीचा नाहीये, हा व्हिडिओ खोटारडा बनवलेला नाहीये. त्या महिलांचा आनंद तुम्हाला सगळ्यांना सांगतोय. या महिलांना खऱ्या अर्थानं न्याय हा वर्तमान कामगार संघटनेने मिळवून दिलेला आहे. आज ह्या महिलांची परिस्थिती अशी होती, पण वर्तमान कामगार संघटनेमुळे या महिलांना 1,25,000 रुपये मिळाले आणि 1,25,000 यांच्या कुटुंबाला आज इथं एवढा कुटुंबाला सुरू आनंद या ठिकाणी झालेला आहे. म्हणून आज आम्ही त्यांना भेट देण्यासाठी इथं आलेलो होतो आणि इथं आल्यानंतर त्यांनी आम्हाला जो गोडधोड जेवण खाऊ घातलं, मी त्यांचे मनापासून मॅडम तुमचे आभार व्यक्त करतो. आणि तुम्हाला जो पैसा मिळालेला आहे, मी तुम्हाला हीच विनंती करतोय का तुम्हाला 1,25,000 मिळालेले आहेत, त्याचं विल्हेवाट ही अगदी व्यवस्थित लावा. लेकरा बाळांच्या खात्यावरती ते पैसे टाका, तुमच्या संसाराला अगदी पैसे व्यवस्थित वापरा, कारण तुम्हाला न मिळणारे पैसे हे आमच्या माध्यमामधून तुम्हाला मिळवून दिलेले आहेत. मिळवून दिलेले आहेत का?
हो सर.
तुम्ही काय सांगशाल या लोकांना?
हा, खरे ना सर. आज तुमच्या माध्यमातून मला पैसे मिळाले, मी खूप आनंदी आहे की माझे बुडालेले पैसे मला परत मिळाले.
तुम्हाला न्याय मिळाला का?
मी यातच माझे खूप समाधान आहे.
तुम्ही विषय सोडून दिला होता ना पैशाचा?
हो.
सोडून दिला होता ना?
हो.
पण ज्यावेळेस आमच्याकडे तक्रार आल्या त्यावेळेस तुम्हाला न्याय मिळाला ना?
हो.
शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना हा व्हिडिओ अगदी खरा आहे आणि ह्या महिलांचे तुम्हाला चेहऱ्यावरून बघू शकतात की हा आनंदाचा चेहरा आहे. जो पहिला चेहरा होता तो दुःखाचा चेहरा होता. मॅडम, तुम्हाला पैसे मिळाले, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. त्या पैशाची फक्त विल्हेवाट व्यवस्थित लावा, तुमच्या संसाराला व्यवस्थित तो पैसा खर्च करा. आणि माझ्या ज्या सहकार्याने तुम्ही जी मदत केलेली आहे मच्छिंद्र भाऊ, तुम्ही सगळ्या तिघां लोकांनी, तर मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतोय की तुम्ही यापुढेही चांदवड तालुक्यामध्ये असंच काम उभं करशाल अशी मी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो.